दिनांक 24 डिसेंबर रोजी आयोजित गणराज्य क्रीडा मंडळ मुकुटबन यांच्या वतीनं आयोजित कबड्डी सामन्याच्या निमित्तानं पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कवरासे यांनी क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा माननीय केंद्रीय मंत्री मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार सन्मान करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कौरासे यांनी पर्यावरणपूरक कार्यक्रम राबवून त्यांनी झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणाचा समतोल राखा असा मोलाचा संदेश देऊन आईवडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ 350 झाडे जगवली आहे. तसंच त्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये 100 मीटर धावणे, लांब उडी खेळात विशेष प्रावीण्य प्राप्त करून मास्टर राष्ट्रीय स्पर्धेमध्ये, राज्यस्तरीय स्पर्धेत असे एकूण 17 मेडल मिळवले आहे. त्यांनी 1992ला मुकुटबन पोलीस स्टेशनला नेमणुकीस असताना प्रथम कबड्डी खेळाचं महत्त्व पटवून देऊन स्वतः खेळून कबड्डीचे खेळाडू घडवले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन मुकुटबनवासियांनी माननीय केंद्रीय मंत्री मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या हस्ते नागरी सत्कार सन्मानपूर्वक करण्यात आला. सदर कार्यक्रमाला माननीय दिनकरराव पावडे, भालचंद्र बरशेटीवार, अशोक कलुलवार, संजय बजानल्लावार, दिलीप एनगंधेवार, अरुण चिंतावार, नागेशभाऊ अक्कीवार तसंच कबड्डी क्रीडा मंडळाचे पदाधिकारी आणि मुकुटबन येथील क्रीडाप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सरफराज पठाण, बाभुळगाव, NTV news Marathi.